हा आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केला हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुराय जयशुवराय राजभूला काय झालंय बोल साळुंके बोलतो धाराशिव काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट म्हणून लिहून घ्या आमच्याकून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या

त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं का कोर्टात टिकलं काँग्रेस हा मग भाजपचं टिकलं का टिकलं कुठं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एखादा होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठा झाला का भाऊ अकरा वर्षाचा होतो तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजभाऊनी अकराव्या वर्षी घेतली का हा बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नावं घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानं पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही हा आणि समाज तर लिहिला आमचा राहिला दादाच्या विरोधात बोला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणू दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही बस मनोज म्हणून दादराजी दादराजी भाऊ काय बोललेत काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन हे लावेन ते लावेन नाही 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 तुमच्या अजून डोक्यात बिरकं मंदिर का बोले? नीटबी एस बी सी च आरक्षण ठिकाण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं लावू सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला काय नाही ती माणूस आहे फाटक्या माणूस आहे का एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलून हे जी मरती केली का होत्रकार परिषद बोलणं घेतली आज काय म्हणले भाऊ ती आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं बघा मुंबईला जाण्यास पत्र घेऊन ती ओबीसीत ना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला उदिषीतला आरक्षण द्या द्यासाठी अधिवेशन बोला म्हणून पत्रकार उद्या पत्र घेऊन मुंबईत विधानसभेच्या आला राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो तुम मी ह्या काय मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय झाला दुश्मन नाही